नमस्कार मित्रांनो, मी Dipak Gotad आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मी आज निघालोय मालवणमधून आंगणेवाडी येथे श्रीदेवी भराडी मातेचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यानंतर बिळवस येथील श्रीदेवी सातेरी देवी हे जलमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या दोन्ही मंदिराची थोडक्यात मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर नक्की लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. आंगणेवाडी हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणपासून सुमारे बारा किलोमीटरवर आहे. आंगणेवाडीमधील भराडी देवी मंदिर हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. भराडी देवी तिच्या इच्छापूर्ती शक्तीसाठी प्रसिद्ध आहे. तिचे भक्त देवीसमोर आपली इच्छा व्यक्त करतो आणि इच्छा पूर्ण झाल्यावर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते पुन्हा दर्शनासाठी येतात. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला पूजेचं साहित्य आणि प्रसाद हे मिळून जाईल. समोरच हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि समोर दिसतं हे सुंदर असं आंगणेवाडीतील श्री देवी भराडी मातेचं मंदिर. आंगणेवाडीचे वैशिष्ट्य म्हणजे भराडी देवीची वार्षिक जत्रा, ती फेब्रुवारी महिन्यामध्ये असते. महत्त्वाचं म्हणजे स्वतः देवीकडून मान्यता मिळाल्यानंतर जत्रेचा दिवस ठरवला जातो. देवीच्या इच्छापूर्ण शक्तीमुळे देवीच्या वार्षिक जत्रोत्सवामध्ये महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच राजकीय नेते, सेलिब्रिटी आवर्जून या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. देवीची जत्रा ही दीड दिवसाची असते. त्यावेळेला संगीत, नाटक, कीर्तन, भजने, दशावतार असे मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू असतात. आंगणेवाडी ही कोकणातील पंढरपूर म्हणून ओळखले जाते. इथे होणाऱ्या जत्रेसाठी मालवण, कणकवली येथून आंगणेवाडीमध्ये येण्यासाठी विशेष बस सेवा व इतर प्रवासी वाहने असतात. या देवीच्या अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. भरडावर देवी प्रकटली म्हणून तिला भराडी देवी असे म्हटले जाते. दुसऱ्या एका आख्यायिकानुसार श्रीदेवी तांदळाच्या वड्यातून भरडमाळावर प्रकटली असेही सांगितले जाते. ही देवी तांदळाच्या वड्यातून भरडावर प्रकटली म्हणून आजही आंगणे मंडळी गावात आलेल्या भक्तांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात व ते तेथेच खायला सांगतात. तर मित्रांनो, आंगणेवाडीमधील श्री भराडी देवीच्या मंदिरासंदर्भात ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आंगणेवाडीमधून बिळवस येथील सातेरी देवी जलमंदिर हे पाच किलोमीटर अंतरावर आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आंगणेवाडीमधून बिळवस येथे तुम्ही जाऊ शकता. जाताना तीव्र उतार आहे, त्यामुळे वाहने चालवताना काळजी घ्या. आणि फायनली आपण पोहोचलोय सातेरी देवी जलमंदिर येथे. आणि मंदिराच्या समोरच उजव्या बाजूला पाय धुण्यासाठी जागा आहे. आणि इकडे कसबा मसुरे गावाची मुख्य देवस्थाने कोणकोणती आहेत ते दर्शवले.
आणि ही मंदिराची समोरची बाजू आहे. कोकणात सातेरी देवीची मंदिरे अनेक आहेत, परंतु मालवण तालुक्यातील बिळवस सातेरी मंदिर हे अधिक प्रसिद्ध आहे, कारण कोकणात आढळणाऱ्या सातेरी देवींच्या मंदिरापैकी हे एकमेव असे जलमंदिर आहे. सातेरी देवी ही नागकन्या असल्याने कोकणात सातेरी देवीच्या मंदिरात मोठी वारुळे आढळतात. मंदिरामधील वारुळ मंदिराचा अविभाज्य भाग म्हणजेच देवी आहे. देवीचे वास्तव्य त्या वारुळात आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून ते तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. मंदिराच्या उजवीकडे एक कुंड आहे आणि त्या कुंडाच्या तळाशी महादेवांची पिंड आहे. त्या कुंडातील पाणी कधीही आटत नाही. त्याच्या तळाशी भारताच्या पवित्र तीर्थक्षेत्रांच्या नद्यांचे पाणी आणून सोडलेलं आहे अशी वंदता आहे. आणि इकडे मंदिराचा प्रशस्त असा सभामंडप आहे आणि विशेष म्हणजे लाकडी बांधकामाचा इथे वापर केलाय. ह्या देवीचा आषाढ महिन्यात जत्रोत्सव असतो आणि ही देवी मसुरे गावातील बारावाड्यांची ग्रामदेवता आहे. मंदिराच्या परिसरामध्ये सुंदर असं हे तुळशी वृंदावन आहे. त्याचबरोबर इकडे त्रिपुर आहेत. त्याचबरोबर मंदिराचा परिसर सुद्धा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. पूर्वी गाभाऱ्यामध्ये मूर्ती नव्हती, तेव्हा तेथे एका उंच वारुळाची पूजा केली जाई. देवीचे वास्तव्य वारुळातच शेष रूपात आहे आणि काही भक्त देवीचे दर्शन शेष रूपामध्ये झाल्याचेही सांगतात. मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी हा एक तलाव होता आणि आजूबाजूची सर्व गुरे इथे पाणी पिण्यासाठी येत असे. या पाण्यातच वारुळ होते आणि एके दिवशी या वारुळावर रक्त दिसू लागले. त्यावेळी गावात एका भाविकाला दृष्टांत झाला की येथे पाण्यासाठी येणाऱ्या जनावरांमुळे मला इजा होत आहे, त्यामुळे माझ्या भोवती देवालयाची उभारणी करा. आणि त्याच वेळेला हे मंदिर उभारलं गेलं.